गियाबारेच्या अनुभवानंतर नवा कायदा आणणार, जलप्रदूषण झाल्यास संबंधित यंत्रणांना दोषी धरणार, साथ नियंत्रणासाठी नवी नियमावली आणणार, सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकरांनी ही माहिती दिलेली आहे. आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय, गियाबारेच्या अनुभवानंतर नवा कायदा आणणार असल्याचं यावेळी मंत्री Prakash Abitkar यांनी म्हटलेलं आहे.
या जीबी सिंड्रोमच्या अनुषंगानं, कोरोनाच्या अनुषंगानं आपण एक अतिशय चांगल्या पद्धतीनं कायदा आणतोय की ज्या कायद्याच्या माध्यमातून जिथं जिथं अशा पद्धतीनं पाण्याचं प्रदूषण होत असेल तर त्या संबंधित यंत्रणांना सुद्धा जबाबदार धरलं जाईल. खरं तर राज्यातल्या सर्व नागरिकांना शुद्ध पाणी देणं ही आम्हा सर्वांची जबाबदारी आहे आणि असं होत असताना जर काय त्या पाण्यामध्ये दूषितपणा येत असेल तर संबंधित यंत्रणांच्यावरती नियंत्रण, मॉनिटरिंग आणि त्याचबरोबर एका बाजूला त्यांच्यावरती कारवाईसुद्धा होईल. या अनुषंगानं राज्यात भविष्यकाळामध्ये असे साथीचे आजार जे होत असतात त्याच्यावरती सुद्धा नियंत्रण आणण्यामध्ये सरकारला यश येईल.